मित्रांनो, तुम्ही कॉम्प्युटर जनरेटेड कुंडली रिपोर्ट बनवून घेतला असेल, त्यात काही बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मॅच झाल्यासारख्या वाटत असतील ज्या तुमच्याशीच संबंधित आहेत. पण त्या अशा गोष्टी असतात की ज्या 10 लोकांमधल्या 8 लोकांना इतक्या जनरल असतात की त्या मॅच होतात, एवढ्या जनरल असतात. ॲक्च्युली कॉम्प्युटर किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा प्रकारे काम करते, त्याच्यामध्ये एक विवक्षित माहिती, सेट ऑफ इन्फॉर्मेशन भरलं जातं. म्हणजे या ग्रहाला हे परिणाम, या घराला, या भावाला हे परिणाम. म्हणजे समजा मंगळ चतुर्थ भावात असेल, मेष राशीत असेल, तर तुम्हाला घराचं सुख मिळणार, तुमचं घर होणार, अशा प्रकारे. जे प्रत्येक घराच्या 9 ग्रहांच्या 12 भावांच्या 12 राशींच्या असे फळं दिलेले असतात, त्याच्यावरनं ते तुम्हाला प्रेडिक्शन्स किंवा रिपोर्ट बनवून देतात. पण ॲक्च्युली जर पाहायला गेलं तर कुंडलीमध्ये असे लाखो कॉम्बिनेशन असतात. एक ग्रह 30 अंशाच्या राशीत कोणत्याही अंशावर असू शकतो. 9 ग्रह 12 राशीमध्ये कुठूनही एकमेकांशी कोणत्याही प्रकारचं युती प्रतियुती अशी कॉम्बिनेशन करू शकतात. आणि अशी जेव्हा पत्रिका समोर येते तेव्हा ती पत्रिका एकूण परिणाम असे काहीतरी दाखवते. जो जाणकार माणूस आहे त्याच्याशी ती संवाद साधते. या पत्रिकेचं काय वैशिष्ट्य आहे, या पत्रिकेला काय सांगायचंय किंवा काय दाखवून द्यायचंय, हा जो एक फील असतो हा जाणीवेचा भाग आहे. पण वर्तमान जाणू शकतो, भूत आपल्या लक्षात राहतं आणि फक्त भविष्यातला एक क्षण सुद्धा आपल्याला कळत नाही. त्याच्यासाठीच विधात्याने आपलं आयुष्याचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून ज्योतिष हे एक वरदानच दिलंय असं आपण समजायला पाहिजे. आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षाच्या ऑब्झर्वेशननी नोंदी ठेवून कोणत्या ग्रहस्थितीमध्ये काय परिणाम येतात याची पुन्हा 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 त्याची प्रचिती घेऊन हे शास्त्र तयार केलेलं आहे. आणि या शास्त्राची प्रचिती घेऊनच मग हे शास्त्र तयार झालेलं आहे. आजही त्याचा अनेक जणांना चांगला वाईट अनुभव येतो आणि थोडंफार रीड करणारा, थोडंफार इम्प्लिमेंट करणारा यांच्याही चुका असतात. असं कधीच होत नाही की पहिली गोष्ट म्हणजे ज्योतिषशास्त्र म्हणजे जादू टोना मंत्र किंवा मॅजिक वांड असं नाहीये की तुम्हाला उद्या तुमचं काय भविष्य तसं असतं तर मग शेअर मार्केटमध्ये उद्याचा नंबर सांगून आज करोडो रुपये लोकांना मिळाले असते, तसं नाहीये. ज्योतिष हे एक मार्गदर्शक शास्त्र आहे. पुढचा जो भविष्य काळ माणसाचा एक जो पोलादी पडदा ठेवलाय की पुढचं माणसाला काहीच दिसत नाही, त्यामुळं आयुष्याच्या प्रवासात तो चुकीचे निर्णय घेतो, वाटचाल करताना अडखळतो. थोडा अंधुक प्रकाश दिसावा आणि तरी न अडखळता आयुष्याचा प्रवास पूर्ण करावा याच्यासाठी हे मार्गदर्शक शास्त्र म्हणून हे शास्त्र माणसाला वरदान म्हणून मिळालेलं आहे. तर प्रत्येकाने जसं प्रभाव असतो, म्हणजे सेलेस्टियल बॉडीज, ग्रह, नक्षत्र यांचा जसा प्रभाव असतो तसंच माणसाचं कर्म पण असतं. निसर्गाला अभिप्रेत काय आहे, तुम्हाला दिलेल्या क्षमता तुम्ही पूर्णपणे वापरणं आणि त्याचा रिझल्ट कमी जास्त प्रमाणात तुमच्या संचित कर्मानुसार देणं हे त्याचं काम असतं. निदान आपण आपलं जर आपल्याला कळलं की काय प्रभाव आहे तर आपण आपला स्वभाव म्हणजे आपलं कर्म आपण नीट करू शकतो, जेणेकरून आपला आयुष्याचा प्रवास सुखकर होईल, व्यवस्थित होईल, कमीत कमी अडखळून किंवा धडपडून आपण तो प्रवास पूर्ण करू. आता महत्वाचं असं असतं की अनेक जण मिसलीड करतात आणि अनेक जण त्याचा थोडा आर्थिक फायदा घेतात, पण जो माणूस जादू मंत्र या अपेक्षेने जातो ना त्यालाच तसं होतं. जो मार्गदर्शक तत्व आपल्याला समजा आपल्याला काम करायचं तर कुठल्या क्षेत्रात काम केलेलं आपल्याला योग्य राहील. दुसरी गोष्ट म्हणजे नक्षत्र आणि ग्रह दोष जे दाखवतात ते दोष असं सांगतात की पूर्वी कळत नकळत आपल्या हातनं काही चुका, काही प्रमाद झालेले असतात, त्याचं परिहार, कशाचा परिहार करून आपण आपला स्कोर, कर्माचा स्कोर आपण संतुलित करायला पाहिजे. कर्माचा स्कोर संतुलित करणं म्हणजे अक्षरशः सिबिल स्कोर संतुलित करण्यासारखं आहे. आणि जसं आपण आपलं सिबिल सांभाळतो तसं आपली कर्म काही चुकलेली असतात, काही कनिष्ठ वर्गाबरोबर आपण वाईट वागलेलो असतो, काही प्रमाद घडलेले असतात कळत न कळत या आणि मागच्या जन्मात, ते करेक्ट करावेत. म्हणजे थोडक्यात जर तसं असेल तर यावेळेला आपण कनिष्ठ वर्गाला सन्मान देणं, आपल्यापेक्षा जे ताकदीने कमी आहेत आर्थिक किंवा कोणत्याही, त्यांचा सन्मान करून त्यांना आपल्या बरोबरीने वागवणं, मोठ्या माणसाचा आदर करणं, रुग्णांची सेवा करणं, स्त्रियांचा सन्मान करणं, स्त्रियांनी पुरुषांचा सन्मान करणं, अशा पद्धतीने आपण आपली जुनी जी कर्म आहेत ती बॅलन्स करू शकतो. ह्या सगळ्याचं मार्गदर्शन जर आपल्याला हवं असेल तर आपण एक पत्रिकेचं व्यवस्थित विश्लेषण करून घ्या. आपण Anandmantraमध्ये तसं विश्लेषण व्यवस्थित शास्त्रशुद्धपणे करून देऊ शकतो आणि छोटे छोटे उपाय वापरून आपण आणि आपलं कर्म बदलून आपण आपल्या आयुष्याचा प्रवास सुखकर करू शकतो. तर नक्की तुमचं अनालिसिस करून घ्या, संपर्क करा आणि याचा लाभ घ्या. धन्यवाद.